या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेच्या राज्यातील गुणवंत शिक्षकांचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक शिक्षकेतर उपक्रमशील शैक्षणिक संस्था, अंगणवाडी सेविकांचा आणि उपक्रमशील मुख्याध्यापकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये राज्यभरातून एकूण बावीस पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये उपक्रमशील शैक्षणिक संस्था मॉडर्न एज्युकेशन सोसायटी पंढरपूर, नवभारत ज्ञानवर्धिनी पुणे यांचा सन्मान करण्यात आला आणि उपक्रमशील मुख्याध्यापक म्हणून सारंग पाटील, प्रभाकर ठाकरे, इरफान शेख, कृष्ण परमेश्वर सुतार, विद्या कांबळे यांना गौरवण्यात आलं. तर गुणवंत शिक्षक म्हणून चंद्रकांत चामे, अंकुश सोहनी, किशोर देवरे, माधव माने, साहेरा बानू मकानदार, शशिकांत नाबदे, प्रशांत मेत्रे, बंडू मोरे, आफरीन शेख, मनोज केदार, नूतन गोलांडे, गीतांजली कोले यांना पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संतोष कुमार घोडके यांनी केलं, तर सूत्रसंचालन गीतांजली कोले यांनी केलं. आभार वीर संगप्पा भोज यांनी मानले. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेचे विश्वास गजभार, प्रकाश कोळी, मनोज साळुंखे, सचिन पाटील, मंगळ मुळीक, प्रभाकर कारंडे, महानूर सर यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.